ग्रोथ प्रमोटर वापरलं बरं.
नमस्कार माझ्या सर्व शेतकरी बांधवांना प्रेमपूर्वक असा या ठिकाणी राम राम, रामकृष्ण हरी. मी Uttam Kaka Shitole, IMC crown ambassador Maharashtra. आणि आत्ताच काल परवा ज्या IMC कंपनीच्या माध्यमातून गव्हर्नमेंटचं जे एक पारितोषिक आम्हाला मिळालेलं आहे, स्किल डेव्हलपमेंट, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं स्किल डेव्हलपमेंट म्हणून, तर या माध्यमातून भारत देशभरात जिथे जाताल तिथे आम्हाला या IMC कंपनीचे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट शेतीविषयक असेल किंवा पशुपक्षी जनावराविषयी असेल किंवा माणसाविषयी असेल, हे सांगण्यासाठी आणि प्रोडक्ट देण्यासाठी आम्ही तेवढ्या त्या परीक्षेमध्ये पास झालो आणि त्याच्यामुळं आम्हाला त्या ठिकाणी हे सर्टिफिकेट मिळालं आहे. तर हा शेतकरी बांधवांना या ठिकाणी सांगण्याचा माझा उद्देश की या ठिकाणी आज भुईमुगाची शेंग म्हणलं की शेंगदाणे प्रत्येकाच्या घरात असतात आणि या ठिकाणी आज जी केमिकलमुळं होणारे कॅन्सर, अटॅकसारखे आजार, असे जी भयंकर पाईल्स, मूळव्याधासारखे, शुगर बीपीसारखे आजार हे जी वाढत चाललेले, जी विष आपण आपल्या काळ्या आईच्या पोटामध्ये घालतो, तर ते काळ्या आईच्या पोटातलं अन्नाच्या माध्यमातून आपल्या मानवाच्या पोटामध्ये चालल्याने ह्याच्यामुळं वाढणारे आजार. तर या ठिकाणी हा भुईमुंग जो आहे, या भुईमुंगाची तुम्ही लागण बघू शकता, लागण बघू शकता, भुईमुंगाला शेंग बघू शकता, अगदी मोठी मोठी शेंग आणि ह्याच्यामधला शेंगदाणा सुद्धा तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हो, टपूर आहे शेंगदाणा. तर या ठिकाणी हे पहा, मी काही शेंगा तोडलेल्या आहेत. टाका शेंगदाणा. या ठिकाणी शेंगदाणा सुद्धा अगदी हा टपोर मोठा शेंगदाणा आहे आणि शेंगाची लागण जर म्हणलं तर अगदी झुंडची झुंड. आणि विशेष सांगण्याचं तात्पर्य म्हणजे तुम्हाला की या भुईमुंगाला एक दाणा सुद्धा रासायनिकचा टाकलेला नाही. तर या ठिकाणी सांगोला तालुक्यातील जे वाडेगाव आहे, या गावातील एक प्रगतशील असे तरुण तडफदार असे शेतकरी माझ्याबरोबर या ठिकाणी या सिस्टममध्ये आमच्याकडं जवळजवळ एक वर्षापासून कार्यरत आहेत, संजयजी दिघे सर आणि त्यांचा पूर्णच परिवार. त्यांना सर्वांना मी या ठिकाणी असंच आपल्याला विषमुक्त शेती करण्यासाठी जे त्यांनी एक ध्येय धोरण आखलेलं आहे आणि कार्यरत आहे त्याच्या शुभेच्छा देतो. आणि सर नमस्कार.
नमस्कार.
तर आज भुईमुंग म्हणलं की जवळजवळ प्रत्येक घरामध्ये लागणारा हा ॲटम आहे शेंगदाणा आणि काय अत्यावश्यक म्हणजे जीवनावश्यक वस्तू असल्यासारखं आहे.
हो हो. हां.
तर हे जो भुईमुंग आहे पेरण्यासाठी अनेक रासायनिक खताचा भडीमार शेतकरी करून उत्पन्न वाढवण्याचं बघतात, परंतु तुम्ही जी आज रासायनिक खताचा खर्च कमी करून आज सेंद्रियकडे वळला तर तुम्हाला काय फायदा झाला असं वाटायला लागलं याचा?
कमी खर्चात अगदी भरपूर तुमच्या डोळ्यासमोरच आहे. भरपूर शेंगा लागले ते आणि शेंगा भरपूर लागले ते.
शेंगा पण भरपूर लागल्यात आणि हा मोठ्या मोठ्या शेंगा आणि शेंगदाणे पण एकदम अगदी जाड आहेत, टपोरे शेंगदाणे आहेत.
झाड आहे टपोरे, झाड टपोरे टपोरे.
हा,
हं.
सुरुवातीला बीज प्रक्रियेला सीड केअर वापरलं.
अच्छा, बीज प्रक्रियेला IMC कंपनीचं एक सीड केअर म्हणून आहे, काय त्या सीड केअरचे काय फायदे होतात अगदी एक सेकंदामध्ये काही आमचे दिघे सर सांगतील.
हां, सीड केअर. सीड केअर वापरल्यामुळं एकतर खारोड्या खात नाही, त्या वाळवे हुमणे त्या बियाला अजिबात म्हणजे डंक मारत नाही आणि सगळे उगवण एकसारखी होते, एक समान उगवण
अच्छा, हां, उगवण एक समान होती आणि उगवण फास्ट होती असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे,
आणि उगवण बी जोरात आणि फास्ट होते, लवकर होते अगदी, म्हणजे ते आता अडकून बी न राहता सगळा एकदम वन टाइम बाहेर पडत आहे, वन टाइम बाहेर पडत आहे.
लवकर होती. हां, वन टाइम बाहेर पडते. हां, आणि दुसरं काय ह्याला खत, रासायनिक वगैरे खत?
आपला IMC कंपनीचा ॲग्रो ग्रोथ प्रमोटर 4 किलोची बॅग आहे.
हां, म्हणजे ग्रोथ प्रमोटर ग्रॅन्युअलची 4 किलोची जी बॅग आहे, आम्ही जी सांगतो नेहमी ती 4 किलोची बॅग तुमच्या 10-26 DAP 2 पोत्याच्या 100 किलोच्या खताला सुद्धा 4 किलोची बॅग आमची ऐकत नाही, एवढी ताकद त्याच्यामध्ये, तेवढे कंटेंट त्याच्यामध्ये आहेत.
हां, ग्रॅन्युल
तर हां,
ते बॅग एक दोन बॅग टाकले होते, 20 किलो पेरला होता.
20 किलोला 2 बॅग.
हा, 20 किलोला 2 बॅग.
अच्छा, हां,
हा थोडाच काढलाय, अजून भरपूर वर शिल्लक आहे काढायला.
अच्छा अच्छा, हां, सुरुवात केली काढायला.
सुरुवात केली आज काढायला.
हां हां, तर आणि agro growth booster
agro growth बुस्टरचा spray केला एक.
बघा, एक स्प्रे केला आणि 2 फक्त 4-4 किलोच्या बॅग वापरल्या, तर आज कमी खर्चामध्ये भरघोस उत्पन्न यालाच म्हणायचं.
हा, एक स्प्रे केला. हा, सेंद्रिय पूर्ण ऑर्गॅनिक झालं.
आणि पुन्हा सेंद्रिय, पूर्ण ऑर्गॅनिक. तर अगदी समाधानकारक तुम्हाला भुईमुग निघाला असं वाटायला लागलं.
हो हो, समाधानकारक आहे.
चला, हा संदेश आमच्या दिघे सरांचा इथपर्यंत न राहता पूर्ण महाराष्ट्रभर जाणारा एक अभ्यासू व्यक्तिमत्व आम्हाला ही विषमुक्त शेती या माध्यमातून काम करण्यासाठी मिळालेले आहेत. तर त्यांना त्यांच्या परिवारांना चांगलं आरोग्य मिळावं, भरपूर उत्पन्न मिळावं याच्या मी शुभेच्छा देतो. आणि पुढील ह्यांचा डाळिंबाचा व्हिडिओ लागलीच तुम्हाला येणार आहे. हा पण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की याला पण लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, कारण हे शेतकरी बळीराजांचं उत्पन्न वाढवण्याचं साधन आहे. हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर अनेक ठिकाणी फॉरवर्डसुद्धा करू शकता तुम्ही, एवढीच विनंती करतो. धन्यवाद. Good MC.
Good आहे.